नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, मनोज जरांगे पाटील यांच्यावर प्राणघातक हल्ला. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. मराठा आरक्षणासाठी लढा देणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी मोठा गौप्यस्फोट केला आहे. माझ्यासोबत घातपाताचा प्रकार करण्याचा प्रयत्न झाला असून अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा संशय असल्याचे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. नाशिक जिल्ह्यातील दौऱ्यावर असताना सालेवार किल्ल्यावर हा प्रकार घडला असल्याचा दावा जरांगे यांनी केला आहे. सोबतच आपल्यालाही जीवाला धोका असू शकतो, पण याला आम्ही घाबरत नाही. तसेच अशा घटनांची भुजबळाप्रमाणे कुठेही वाच्यता करत नसल्याचे देखील जरांगे म्हणाले आहेत. मराठा आरक्षणाबाबत काढण्यात आलेल्या अध्यादेशाची अंमलबजावणीसाठी मागणीसाठी मनोज जरांगे आजपासून पुन्हा आमरण उपोषण करणार आहेत. विशेष म्हणजे उपोषण आता कठोर असणार असून या काळात आपण ना पाणी न घेणार ना उपचार घेणार अशी भूमिका मनोज जरांगे यांनी व्यक्त केली आहे. मराठा समाजाला सरकारने दिलेल्या राजपत्रित अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर व्हावे यासाठी आपण उपोषण करत असल्याचे जरांगे म्हणाले आहेत. याचवेळी बोलताना जरांगे यांनी आपल्या अंगावर गाडी घालून अपघात झाल्याचा बनाव करण्याचा प्रयत्न झाला होता. पोलिसांनी त्या वाहन चालकाला ताब्यात घेतले देखील आहेत. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या OSD यांना माहिती दिल्याचं असल्याचं जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपलं मत कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.